नमस्कार. नमस्कार. आजच्या ह्या अत्यंत आनंददायी अशा सोहळ्यामध्ये ज्याच्यातून वैचारिक पर्वणी, वैचारिक मेजवानी आम्हाला प्राप्त होणार आहे, अशा या न भूतो न भविष्यतो असा हा कार्यक्रम या ठिकाणी सादर होत आहे. आणि या निमित्तानं ज्या दिग्गजांना आम्ही फक्त ऐकत होतो, त्यांची फक्त नावं ऐकली होती, त्यांची कुठेतरी एखाद्या वर्तमानपत्रामध्ये वाचलं होतं, वृत्तवाहिन्यांमधून त्यांच्याबद्दल आम्ही ऐकलं होतं. असे अनेक चेहरे, अशा अनेक प्रतिभावंत, ज्ञानीवंत, प्रज्ञावंत लोक या ठिकाणी आहेत. आणि अशा कार्यक्रमामध्ये आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळणं ही आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आपण या सदा साधारण या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आदरणीय अजयजी सर यांचं आपण भाषण ऐकलेलं आहे. आदरणीय ढाके सर यांचं हे तर एक विद्यापीठ आहे आमच्यासाठी, तर त्यांचं देखील या ठिकाणी आपण बीज भाषण ऐकलेलं आहे. आणि जो पहिलाच परिसंवाद जो आहे तो म्हणजे लोकसंस्कृती, आणि या लोकसंस्कृती परिसंवादाचे सन्माननीय अध्यक्ष अतुलजी पेठे सर, माझ्या समेत असणारे दोन अत्यंत विचारवंत असे व्यक्तिमत्व आदरणीय मुकुंदजी सर, त्याबरोबर या ठिकाणी गोविंद आणि मुकुंद हे दोघे असल्यानंतर शाहीदनं काय बोलावं हा प्रश्न आहे. काय या दोन नावामध्ये सगळं गोकुळ सामावलेलं आहे. त्यामुळं अशा अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रम जो सादर झालेला आहे आणि या कार्यक्रमाला येणारे लोक जे आहेत ते भाग्यवंत आहेत आणि जे आलेले नाहीत त्यांची मला फार कणव वाटते. कारण अशा <laughs> गोष्टीमधून जर आपल्याला काय साध्य होणार असेल तर आपल्याला विचार प्राप्त होतात. आणि समोर सुद्धा अनेक लोक आहेत, मी ज्यांना माझा आदर्श मानतो, माझे मार्गदर्शक मानतो, ते पत्रकारितेतलं एक मोठं नाव आदरणीय आमचे आप्पा अर्थात युवराज मोहिते सर आहेत. आज आम्हाला ज्यांनी संधी दिली ते राजन इंदुलकर सर आहेत. असे अनेक लोक आहेत, केळुसकर सर आहेत ज्यांना आम्ही नेहमी ऐकत असतो, कोमसापाच्या माध्यमातून त्यांचे नाव आमच्या, म्हणजे अनेक लोक आहेत की त्यांच्यासमोर मला माझ्या या ठिकाणी लोकसंस्कृती या विषयावरती विचार मांडण्याची संधी प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून अधिक वेळ न करता ज्यासाठी म्हणून आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केले गेले आहे त्याच्यावर आपण बोलावं, कारण वेळेची मर्यादा आहे याची मला कल्पना आहे. मुळात लोकसंस्कृती हा विषय जर आपण घेतला तर लोकसंस्कृती म्हणजे अर्थातच लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली संस्कृती आणि लोक त्यासाठी आपल्या स्वतःच्या आयुष्यात आनंद कसा प्राप्त होईल आणि त्याच्यातून आपल्याला समाजात समन्वय कसं साधता येईल यासाठी लोकसंस्कृती अत्यंत महत्वाची आहे. आणि मग ती लोकसंस्कृती वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत प्रकट होते. मग ती भाषा असेल, त्याच्यामध्ये लोककला असतील, त्याच्यामध्ये लोकांमध्ये असणारे जे सण उत्सव आहेत त्या माध्यमातून ही लोककला आपल्याला अनेक वर्ष लोकसंस्कृती पाहायला मिळते. आणि मग याचा केंद्रबिंदू कोण आहे, तो त्या समाजामध्ये राहणारा माणूस आहे. आणि त्या माणसाच्या मनाला, मेंदूला समाधान मिळावं, त्याला तृप्तता मिळावी, त्याचा मेंदू प्रगल्भ व्हावा, त्याचं जीवन खऱ्या अर्थानं फुलावं बहरावं, यासाठी त्या लोकसंस्कृतीचा आपण त्या ठिकाणी उपयोग करतो की ती लोकसंस्कृती अर्थाने ओळखली जाते. आणि म्हणून पिढ्यानपिढ्यांचा हा प्रवास आहे. पिढ्यानपिढ्या ही संस्कृती या पिढीपासून त्या पिढीपर्यंत प्रवाहित झालेली आहे. आणि मग ती लोकसंस्कृती ज्या वेळेला आमच्या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यातून आम्हाला आमच्या समाजाचं प्रतिबिंब पाहायला मिळतं. केवळ त्या प्रांतालाच नव्हे, तर त्या त्या प्रांताची संस्कृती त्या त्या लोकसंस्कृतीच्या माध्यमातून, लोककलांच्या माध्यमातून इतर प्रांतांना सुद्धा कळते की या प्रांतामध्ये नेमकं काय चालतं, इथली बोलीभाषा काय, इथली खाद्य संस्कृती काय, इथले सण उत्सव काय आणि इथल्या लोकांची नेमकी विचारधारा काय आहे, हे त्या त्या लोकसंस्कृतीच्या लोककलांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळते. आणि म्हणून प्रामुख्याने ज्या प्रांताचा मी प्रतिनिधित्व करतो ते आमचं कोकण प्रांत आहे, ज्याचा कणही वाया जात नाही असं आमचं कोकण प्रांत. मगाशी उल्लेख केला की कोकण जिंदाबाद हे गाणं मी जे गायलं त्याचं कारण आहे की माझ्या प्रांताबद्दल मला अभिमान आहे आणि मी ज्या प्रांतामध्ये राहतो त्या प्रांताची संस्कृती मी जोपासणं आणि ती इतरांपर्यंत प्रवाहित करणं हे माझं कर्तव्य आहे एक शाहीर म्हणून. आणि अर्थात आपण एक विचारवंत म्हणून आपण लोकांपर्यंत जात असतो. आणि म्हणून ज्या वेळेला आमच्या वाडवडिलांनी या लोकसंस्कृतीची किंवा लोककलांची त्या ठिकाणी स्थापना केली असेल, तशी निर्मिती केली असेल, तर त्यांचा किती फार मोठा हेतू असेल, तर या माध्यमातून आमची लोक जोडली जावीत हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय आहे. कारण लोकसंस्कृती म्हटली की लोककला आली आणि लोककला म्हणजे काय एका माणसाच्या जीवावरती सादर होत नाही. त्यासाठी अनेक प्रकारचे लोक असतात, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका दिल्या जातात. त्यांच्याकडे असणारी प्रतिभा जी आहे त्या प्रतिभेचा वापर करून एक चांगल्या पद्धतीचा संगम घडवून आणला जातो आणि त्याच्यातून एका लोककलेची, लोकसंस्कृतीची निर्मिती होते आणि मग त्याच्यातून मानवी जीवनाला आनंद प्राप्त होतो. आणि मग काय होतंय ते त्याच्यातून विचार सुद्धा पेरले जातात आणि त्यातून प्रबोधन केलं जातं आणि मानवी मनाला आनंद देण्याचं काम या लोकसंस्कृतीच्या माध्यमातून केलं जातं. मग त्या त्या प्रांतामध्ये वेगळ्या लोककला स्थापन झाल्या, त्या त्या प्रांताची ओळख त्या लोककलांच्या माध्यमातून होते. आमच्या कोकणामध्ये लोककला ज्या आहेत त्या लोककला काय, नमन आहे, जाकडी आहे, भारूड आहे, काटखेळ आहे, गोंधळ आहे, अशा अनेक विविध लोककला या कोकणाच्या मातीमध्ये रुजल्या आणि त्या आमच्या वाडवडिलांनी आपल्या खांद्यावरती इथपर्यंत प्रवाहित केल्या, त्या जोपासल्या, त्याचं जतन संवर्धन केलं. आणि म्हणून त्या मागच्या पिढीनं आमच्यापर्यंत आणून ठेवलेली शिदोरी जी आहे ते आम्ही आमच्यापर्यंत सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग त्या त्या लोकसंस्कृतीला साजेसं, त्या लोकसंस्कृतीला बहर येण्यासाठी, त्या लोककलेला रंग येण्यासाठी त्या त्या प्रकारची वाद्य आणि त्या त्या पद्धतीची काव्यरचना त्या ठिकाणी मांडल्या गेल्या, त्या पद्धतीनं त्याची आखणी आराखडा केला गेला. आणि मग त्याच्यात त्या लोकवाद्यांच्या जीवावरती, त्या लोकवाद्यांच्या माध्यमातून त्याच्यात रंग भरले गेले आणि तेच रंग मानवी जीवनाला अधिक रंग प्रदान करतात. ही गोष्ट अधिक महत्वाची आहे. आणि म्हणून आमच्याकडे बघा, एखादी नमन लोककला असेल तर त्या नमन लोककलेमध्ये नुसता मृदुंग जरी वाजला तरी तो तुमच्या काळजाचा वेध घेतो. म्हणजे माणूस जो कोकणामध्ये किंवा त्या प्रांतामध्ये एखादा माणूस असेल तर त्या गोष्टीशी एकरूप होऊन जातो आणि नकळत त्याची मान डुलायला लागते, त्याचे पाय थिरकायला लागतात आणि मग त्याला त्या प्रांताबद्दल असणारी आपली जी काही अस्मिता आहे, जी आस्था आहे ती त्या ठिकाणी नकळत त्याची जागरूक होते. आणि मग आपल्याकडे कोकणाकडे बघा, अंगणी वाजला मृदुंग नाद भरला ग बाय, वाडवडिलांनी कला दाविली माझी धन्य ती माय, अशा पद्धतीची गाणी प्रकट होतात. म्हणजे वाडवडिलांनी आम्हाला जी कला दिलेली आहे ती कला आम्ही आमची माय समजतो, तिला आम्ही आपल्या मातेप्रमाणे जपतो आणि त्या मातेनं जे काय आम्हाला वात्सल्य दिलेलं आहे, आम्हाला संस्कार दिलेले आहेत, ते संस्कार आम्ही या पिढीपासून त्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि मग त्या संस्काराला, त्या विचाराला, त्या गायनाला, त्याला विचारांची जर आधार असेल तर खऱ्या अर्थाने ती लोकसंस्कृती किंवा ती लोककला आहे ती परिपूर्ण होतं असं मला वाटतं. केवळ मनोरंजन हे त्याचं हेतू नसावा, तर त्याच्यातून समाज प्रबोधन केलं जावं, हे सगळ्यात मोठी गोष्ट या लोककलांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून नमन असेल किंवा जाकडी असेल, या जाकडीमध्ये काळ परत्वे आणि स्थळ परत्वे बदल होत असतात. आता आपण जसजसा काळ पुढे जातोय तसं आधुनिक गोष्टी येत आहेत, त्या त्याप्रमाणे लोक आपापल्या पद्धतीने सादरीकरण करतात. मात्र त्यातही काही विचारवंत आहेत जे चांगले स्वतः लिहिणारे कवी आहेत, स्वतः चांगले गाणारे आहेत आणि ज्यांना विचार कळतो, समाजाचं मन कळतं, असे लोक आपापल्या रचनेतून तो विचार मांडण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून पूर्वी कसं आहे, एकच गाणं आपल्या लोकांना म्हणतं, जाकडी म्हटलं की काय, गणा धाव रे गणा पाव रे, तुझ्या नामाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. जेवढं म्हटलं की आम्हाला वाटतं की एवढीच जाकडी आहे. आणि मग ही जाकडी जी आहे ती शहरामध्ये गेल्यानंतर तिला बाल्या डान्स. आता इथे बसलेल्या मला वाटतं बऱ्याच लोकांना बाल्या डान्स म्हणजे हा शब्द तुम्हाला प्रचलित असेल, पण बाल्या डान्स हा शब्द आम्हाला शिवी वाटते पुढे सर. त्याचं कारण आहे की आमच्या इथला कोकणातला माणूस रोजीरोटीसाठी शहरामध्ये गेला, त्यानं दिवसभर कष्ट केले, लोकांची सेवा केली आणि सरते शेवटी तो थकून ज्यावेळेला तो आपल्या घरी यायचा त्यावेळेला एकत्र राहण्याची पद्धत होती. तेव्हा काय प्रत्येकाच्या काय खोल्या मुंबईमध्ये नव्हत्या. मग काय करायचे, गावात ना गेलेले सगळे तरुण आहेत ते दिवसभर काम करायचे आणि एका खोलीमध्ये कुठेतरी यायचे आणि मग संध्याकाळी जेवण झाल्यानंतर करायचं काय, आणि मग ते फेर धरायचे आणि फेर धरून ते नाचायला लागायचे. आणि मग त्या ठिकाणी कोण उच्चवर्णीय असतील, प्रस्थापित असतील किंवा कोण परप्रांतीय असतील, ते म्हणायचे बाल्या नाचायला लागला. काय म्हणायचे, बाल्या नाचाया लागला. म्हणजे बाल्याचा उपहास त्या ठिकाणी केला गेला. मात्र ही लोककला ही वडिलोपार्जित आहे. या लोककला शास्त्र, पुराण, अध्यात्माचा एक वारसा आहे आणि त्याला प्रबोधनाचा सुद्धा वारसा आहे. आणि ही लोककला इतके वर्ष टिकलेली आहे, सातत्यपूर्ण समाजामध्ये ती सादर होते आहे. याला राजाश्रय किती आहे हे मला माहिती नाही, पण याला लोकाश्रय आहे याची मी खात्री सांगू शकतो. लोकांना या कलेबद्दल किंवा इथल्या कोकणच्या मातीत रुजलेल्या लोककलांबद्दल प्रचंड आस्था आहे आणि म्हणून ह्या लोककला अजूनपर्यंत टिकून आहेत. काळ परत त्या बदलल्या असतील, तरुण पिढीची अनास्था या लोककलांबद्दल असू शकते. त्याचं कारण असं असू शकतं की आमच्या वाडवडिलांनी या लोकसंस्कृती किंवा लोककला का जपल्या, आत्मिक समाधानासाठी जपल्या, आपल्याला स्वतःला थोडंसं आनंद प्राप्त व्हावा यासाठी जपल्या आणि म्हणून या लोककला आतापर्यंत इथं प्रवाहित झाल्या. परंतु नवी पिढी जी आहे ती केवळ आत्मिक समाधानासाठी लोककला सादर करेलच याची खात्री देता येत नाही. त्या नव्या पिढीच्या खिशात काहीतरी पडलं की त्यांना अधिक चांगली ऊर्जा प्रदान होईल आणि मग ते म्हणतील की आता ही लोककला, ही लोकसंस्कृती आपण जपली पाहिजे. मग त्यांच्या खिशात टाकणार कोण, तर समाज काय वारंवार टाकणार नाही, तर त्यांच्या खिशात टाकण्याची जबाबदारी शासनाची आहे. कारण इतर प्रांतातल्या काही लोककलांना राजाश्रय मिळतो, त्यांना मानधन मिळतं, अनुदान मिळतं, परंतु काही प्रांतातल्यानी विशेष करून आमचा कोकणातला माणूस कधी कोणासमोर हात पसरत नाही, मोडू पण वाकणार नाही असं मी म्हणतो. आणि म्हणून कोकणातल्या लोककला आणि लोककलावंत दुर्लक्षित राहिलाय. मात्र आता काही अर्थाने थोड्याफार प्रमाणात आम्हाला थोडंसं राजाश्रय मिळतंय, कारण आमचे महोत्सव सुद्धा भरवले जात आहेत. तर मला सांगण्याचा हेतू असा आहे की अनेक लोककलांच्या माध्यमातून माणसं जोडण्याचं काम या गावामध्ये झालं. बहुजन समाज विशेष करून आप्पा, बहुजन समाजाने या लोककला जोपासल्या. म्हणजे बहुजन समाजानं, शेतकरी, कष्टकरी, मजूर वर्गानं हे आपल्या स्वतःच्या आनंदासाठी या लोककलांची निर्मिती केली आणि त्या लोककला अत्यंत चांगल्या पद्धतीने सादर केल्या आणि मग लोकांमध्ये विरंगुळा आणि मनोरंजन सुद्धा झालं. आणि मग त्याच्यामध्ये आपल्यामध्ये जी परंपरा जी आलेली आहे, विशेष करून माणूस हा विषय मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की आमच्या वाडवडिलांची दूरदृष्टी एवढी होती की त्यांनी 18 पगड जातीने 12 बलुतेदारांना एकत्र गुंफण्याचं काम केलं. वर्तमान काळात ती गोष्ट थोडीशी कालबाह्य वाटते की काय, किंवा ती गोष्ट बाहेर फेकली जाते की काय, ती त्याच्या मागे जाते की काय असं वाटत असताना आपल्याला ही गोष्ट पुन्हा एकदा समजायला पाहिजे की आमच्या लोकांनी त्यावेळेला सुद्धा जात, धर्म, पंथ, वर्ण ही गोष्ट असेलच ना. त्यावेळेला सुद्धा धर्म संस्था असतील, त्यावेळेला जात संस्था असतील, त्यावेळेला अत्यंत धर्म मार्तंड सुद्धा असतील, मात्र तरी सुद्धा गाव कुसामध्ये ही संस्कृती कशा पद्धतीने मांडली गेली असेल आणि का मांडली गेली असेल? एखादं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या भोवती त्या ठिकाणी राहणारा 18 पगड जाती, 12 बलुतेदार यांना तिची जबाबदारी दिली गेली. ज्याच्या ज्याच्याकडे जे जे कौशल्य असेल त्या त्याप्रमाणे त्याला तिची जबाबदारी दिली गेली. आणि या निमित्तानं का होईना तिथला समाज एकत्र राहील, तिथला समाज एकोप्याने राहील, बंधुभावाने राहील. आणि या ठिकाणी त्या मंदिरामध्ये बसणारा देव कोण आहे त्यापेक्षा माणसामधला देव शोधण्याचा प्रयत्न आमच्या त्यावेळेला वाडवडिलांनी केला आणि ती संस्कृती आजपर्यंत प्रवाहित झाली. 12 बलुतेदारांनी आज मी ह्या सोळजाईच्या गावामध्ये, ह्या आपल्या देवरुखमध्ये सुद्धा सोळजाईचं मंदिर आहे, रेडजाईचं मंदिर आहे, तर तिथे मानकरी कोण आहेत? केवळ एका धर्माचे किंवा एका जातीचे नाही आहेत, तर विविध जाती समूहाच्या धर्माच्या लोकांना त्या त्या ठिकाणी जबाबदारी दिली गेली. म्हणजे तू तेली असेल तर तू तेल टाकायचं, तू एक समजा मुस्लिम समाजाचा आहे, तू या देवीला लागणारा जो काही बळी द्यायला रेडा लागणार आहे तो रेडा एका विशिष्ट समाजानं आणून द्यायचा, म्हणजे ती रेडजाई खुश होते. आणि आज सुद्धा तो रेड्याची बळी देण्याची परंपरा बंद झाली असली आप्पा, तरी सुद्धा तो मानकऱ्यांच्या रांगेमध्ये तिथला मुसलमान उभा असतो. ही गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे आणि ही समाजाला आशादायी आहे. आणि म्हणून हे कालबाह्य झालेल्या संस्कृती आपल्याला वाटतायत, त्या संस्कृती अजून लोकांपर्यंत पोहोचाव्यात आणि लोकांमध्ये त्या भावना अधिक ताकदीनं जागरूक व्हाव्यात. आपल्याकडे असणारा शिमगोत्सव हा लोकसंस्कृतीचा भाग आहे. मी त्याला केवळ एका धार्मिक संस्कृती म्हणून बघत नाही, मी त्याला सांस्कृतिक उत्सव म्हणून बघतो. होमकळ सर या ठिकाणी आहेत, त्यांनी त्या दिवशी तो शब्दप्रयोग केला की हा सांस्कृतिक उत्सव आहे, याच्यामध्ये आपण केवळ तो धर्म किंवा जात किंवा त्या ठिकाणी श्रद्धा अंधश्रद्धा एवढ्या पुरतं न बघता तो सांस्कृतिक उत्सव कसा आहे. तर आमचा गाव आहे, आमच्या गावामध्ये अनेक जाती धर्माचे पंथाचे वर्णाचे लोक राहतात आणि शिमग्याच्या निमित्ताने एक पालखी असते, त्या पालखीमध्ये ते ग्रामदैवत असतं, ते ग्रामदैवत ढोल ताशाच्या नगाऱ्यामध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये त्या त्या घरामध्ये जात असतं. वर्षभर आम्ही काय करतो? आम्ही मंदिरात जातो, देवाच्या पाया पडतो, पण शिमगोत्सवामध्ये देव आमच्या दारात येतो. ही संस्कृती आमची लोकसंस्कृती आहे आणि ही गोष्ट आम्हाला अधिक स्वागतार्ह आहे, कारण त्यानिमित्तानं ती पालखी कुणाच्या दारात जायचं हे विचार करत नाही. त्या गावामध्ये, त्या गाव सीमेमध्ये जो जो माणूस राहतो त्या त्या माणसाच्या घरामध्ये ती पालखी जाते आणि तो माणूस तितक्याच श्रद्धेने, भावनेने त्या पालखीचं स्वागत करतो. त्या घरातल्या सवासणी तिची ओटी भरतात आणि मग त्या ठिकाणी गजर होतो. त्या ठिकाणी आपापले जे काही मागण्या आहेत त्या मागण्या देवासमोर मांडल्या जातात. एक माणसाची मागणी आहे, मात्र त्या पलीकडे जाऊन माझ्या दृष्टीने काय आहे की सरते शेवटी संध्याकाळी त्या पालखीचा छबिना काढला जातो. ही गोष्ट अधिक महत्वाची आहे. आणि तो छबिना ज्यावेळेला काढला जातो त्या छबिनामध्ये ताशा वाजवणारा मोहम्मद असतो आणि ढोल वाजवणारा महादेव असतो. ताशा वाजवणारा कोण असतो? मोहम्मद असतो. ढोल वाजवणारा कोण असतो? महादेव असतो. कोणतरी काल्या सूर्या हा त्या ठिकाणी गुळा उधळत असतो आणि तो गुळा ज्यावेळेला उधळतो तो गुलाल मोहम्मदवर पण पडतो, महादेवावर पण पडतो आणि सूर्यावर पण पडतो आणि तो जो रंग निर्माण होतो तो भक्तीचा नव्हे तर मानवतेचा रंग त्या शिमगोत्सवाच्या निमित्तानं आम्हाला पाहायला मिळतो. ज्या वेळेला मोहम्मद ताशा वाजवतो आणि महादेव ढोल वाजवतो तेव्हा ती पालखी सुद्धा तितक्याच तालात नाचत असते. ती बघत नाही की ताशा कोणाच्या गळ्यात आहे, ढोल कोणाच्या गळ्यात आहे, तिला तो नाद कळतो आणि तो नाद मानवतेचा असतो. ही लोकसंस्कृती आमच्यासाठी अधिक महत्वाची आहे. आम्ही या गोष्टीतून आदर्श घेतला पाहिजे. आणि म्हणून ज्या वाडवडिलांनी अशा पद्धतीच्या रचना करून ठेवलेल्या आहेत त्या रचना ज्या आहेत त्या रचना आम्ही समजून घ्यायला पाहिजे आणि त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहायला पाहिजे. त्याचा बाजार मांडण्याची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून माझ्यासारखा शाहीर जो आहे, लोक मला सांगतात की तुम्ही मुस्लिम असून अशा पद्धतीचे गायन कसं काय करता? कोणी सांगितले मुसलमानांना गायचं नाही, बरोबर ना? मी लोकांना सांगतो, माझं ब्रीद वाक्य आहे की लोकांनी मला धर्माने नव्हे तर माझ्या कर्माने ओळखावं, हे माझं ब्रीद वाक्य आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने या समाजामध्ये जात धर्म पंथाच्या वरती बाजार मांडला जातो, ज्या पद्धतीनं विषमता अजून होते आहे, या गोष्टीसाठी आमच्यासारख्या लोकांनी बोललं पाहिजे. ही गोष्ट अधिक महत्वाची आहे आणि ही बोलण्याची संधी जे लोक देतात त्यांना मी नमस्कार करतो. कारण जो विचार आहे तो लोकांपर्यंत पेरण्यासाठी मंच तर उपलब्ध झाला पाहिजे. या देशामध्ये भारतीय संविधान आहे, संविधानावरती लोकशाही आहे, संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही चतुसूत्री आहे. ही चतुसूत्री आम्हाला कळली पाहिजे. स्वातंत्र्य सगळ्यांना कळतं, पण समता कुणाला कळते हे अधिक महत्वाचं आहे. आम्हाला समता समजायला पाहिजे, त्यातली समता मूल्य जे आहे ते आमच्या मनामध्ये रुजली पाहिजेत. आणि म्हणून मी लिहितो ना, मंदिराची ओढ मला मस्जिदीची ओढ, अरे माणसा तुझ्यातल्या अरे माणसाची ओढ. त्या कविता आपण लिहिल्या माझ्या कविता संग्रहामध्ये आहेत. आणि म्हणून ज्या पद्धतीनं इथली लोकसंस्कृती आमच्यापर्यंत प्रवाहित झाली आहे, आता तरुण पिढीला भरकटवलं जातं. मगाशी न कळतपणे ढाके सर तुम्ही काय गोष्टी बोलून गेलात, ज्याला कळायचं त्याला कळलेलं आहे. आम्हाला तर जाणीवपूर्वक ते आम्ही आमच्या हृदयामध्ये कोरून ठेवतो. तर असे लोक ज्यावेळेला अधिकारवाणीने बोलतात, अभ्यासपूर्ण बोलतात, ते जर आम्ही लिहून ठेवलं नाही, आमच्या मेंदूमध्ये जर कोरलं गेलं नाही, तर कदाचित हे आपल्याला त्याला आपण न्याय देऊ शकलो नाही असं होतं. आणि म्हणून मी नेहमीच म्हणतो की धर्म म्हणजे काय? मी कर्म शोधतो आहे, मी मर्म शोधतो आहे, सौदागरा तुला दिसला तो धर्म शोधतो आहे.
मी कर्म शोधतो आहे, ते मर्म शोधतो आहे. सौदागरा तुला दिसला तो धर्म शोधतो आहे. कोण कुळात शोधतो आहे, मी मुळात शोधतो आहे. तो भक्तात शोधतो आहे, मी रक्तात शोधतो आहे. कोण कुळात शोधतो आहे, मी मुळात शोधतो आहे. तो भक्तात शोधतो आहे, मी रक्तात शोधतो आहे. संताने पेरले जे ते बीज शोधतो आहे. सद्विचारावरती पडली ती वीज शोधतो आहे. हरवली का सुखाची ती नीज शोधतो आहे. आणि सांधेल माणसाला अशी चीज शोधतो आहे. सांधेल माणसाला अशी चीज शोधतो आहे. प्रबोधनाची पडली ती थाप शोधतो आहे. कुणी दिला असावा तो शाप शोधतो आहे. विद्वान पंडिता जडला तो ताप शोधतो आहे. आणि धर्मास घातले जन्मा तो बाप शोधतो आहे. धर्मास घातले जन्मा तो बाप शोधतो आहे. अस्पृश्य मापला ज्याने ते माप शोधतो आहे. अस्पृश्यता मापली कशी गेली असेल, ते परिमाण कोणतं असेल, कोणती फुटपट्टी असेल, कोणती मीटरपट्टी असेल, नेमकं काय असेल, हा प्रश्न आजच्या पिढीला पडायला हवा. अस्पृश्य मापला ज्याने ते माप शोधतो आहे. मानवतेला जो डसला तो साप शोधतो आहे. पुण्यास झाकले ज्याने ते पाप शोधतो आहे. आणि अर्भकास गोंधला धर्म तो छाप शोधतो आहे. अर्भकाला जो धर्म छाप जो आहे, जो त्याच्यावरती गोंधला गेला, तो छाप बनवला कोणी? ज्या वेळेला त्याचा जन्म होतो एखाद्या रुग्णालयामध्ये, ती जी परिचारिका असते ती त्याला अशा हातामध्ये धरते आणि त्याला स्वच्छ करते, असं त्याला हलवते, रडत नसला त्याला फटका मारते, त्याला रडवते आणि मग ती बघते ह्याच्यावरती कुठला शिक्का नाही. मात्र त्या परिचारिकेच्या हातामधून ते बाळ, ते अर्भक जे आहे ते एका मातेच्या हातामध्ये जातं. ते मातेच्या हातात गेल्यानंतर माते त्याला कुरवाळते, मग तो परिवारात जातो, परिवारातून समाजात जातो आणि मग त्याला धर्माचा शिक्का मारला जातो, जो आयुष्यभर घेऊन तो फिरत असतो. आणि म्हणून हा धर्माचा जातीचा शिक्का न घेता लोकसंस्कृतीने लोकपरंपरा आणि त्याच्यात दडलेली मानवता आणि समता आहे ही आपण समजून घेऊन तो विचार लोकांपर्यंत पोहोचायला हवा असं मला वाटतं. आणि म्हणून आमच्या दृष्टीने लोकसंस्कृती आणि लोकपरंपरा ही अधिक महत्वाची आहे. आरते सर, आम्हाला आमच्या लोककलांच्या माध्यमातून हा मानवतेचा समतेचा विचार पेरायला हवा आणि ते पेरण्याचं काम काही आमचे शाहीर, काही आमचे कवी, काही आमचे गायक अतिशय इमाने हातभरे त्या ठिकाणी पार पडत आहेत. आणि म्हणून आजचा हा जो लोकसंस्कृतीचा विषय आहे याच्यामध्ये काही विषय असे आहेत की ज्या पद्धतीने आपण आधुनिकतेकडे जातोय, यासारखा जमाना येतोय, सोशल मीडिया म्हणजे समाज माध्यम जे आहे, सोशल मीडियाच्या युनिव्हर्सिटीमध्ये जे लोक काही शिकलेले आहेत ते लोक या सगळ्या गोष्टीपासून अलिप्त झालेले आहेत. ही गोष्ट थोडीशी मागे पडते आहे. आणि म्हणून पाश्चात्य संस्कृतीचा आमच्यावरती असणारा प्रभाव, तरुणांमध्ये पिढीमध्ये असणारं अनास्था जे आहे आणि होणारं मोठ्या प्रमाणात स्थलांतर आहे, त्यामुळे जे आपल्या मूळ ज्या लोककला आहेत, आपली मूळ संस्कृती जी आहे ती आपण विसरतोय. आमच्या महापुरुषांनी दिलेला विचार जो आहे तो आम्ही विसरतो. आम्ही म्हणताना म्हणतो की इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे, पण बळीला पाताळ कुणी धाडलं हे आम्हाला विचारलं कोणी आम्हाला तर आम्ही त्याच्यावरती बोलायला तयार होत नाही. म्हणजे नेमकं काय, तर हा जो आमच्या बहुजनांचा मूळ पुरुष आहे, मूळ मूळ महापुरुष आहे, त्या महापुरुषांची विचारधारा आपल्याला त्या पद्धतीने मांडणं आवश्यक आहे आणि ती लोककलावंतांनी मांडावी, हा आमचा आग्रह आहे. लोककलावंतांनी केवळ धर्म किंवा ग्रंथ पुराण याच्यावर मर्यादित न राहता वर्तमान काळाला जी आवश्यक असणारी विचारधारा जी आहे ती विचारधारा आपल्या त्या लेखणीतून, आपल्या गायनातून, आपल्या प्रबोधनातून आली पाहिजे. आणि यासाठी आजच्या अशा कार्यक्रम, अशा कार्यशाळा सुद्धा होणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज कोकणाची काय किंवा इतर प्रांतातली लोकसंस्कृती काय, ही तुम्हा आम्हाला आदर्शवत वाटते, ही मानवी मनाला प्रगल्भ करते, मानवी मनाला समाधान देते. आणि म्हणून आपल्याला अनेक लोक आहेत की आपल्या कार्यामध्ये, आपापल्या कामामध्ये, आपल्या आपल्या प्रवाहामध्ये काम करत असतात. खरं तर अनेक लोक आता असे आहेत की मान सन्मान पुरस्कार घेण्यासाठी प्रवीण आहेत, त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे. मात्र आमच्यामध्ये असं सुद्धा एक प्रवीण आहे ज्यांना मान सन्मान परत दिलेले आहेत. अशी माणसं जेव्हा आम्हाला भेटतात तेव्हा आम्हाला अत्यंत आनंद होतो. लक्षात नाही आलं. आणि म्हणून मी एकीकडे म्हणतो की हार तुरे मान सन्मान पाहिजे, हार तुरे मान सन्मान पाहिजे, यशाची चढती कमान पाहिजे. हार तुरे मान सन्मान पाहिजे, यशाची चढती कमान पाहिजे, पडेल तुझ्या पदरात सारे, बस जगण्यात तुझ्या इमान पाहिजे. आणि हे इमान ज्याच्याकडे आहे, जो आपल्या विचाराशी प्रामाणिक आहे, तोच माणूस या समाजामध्ये परिवर्तन घडवू शकतो. आणि त्यासाठी आपल्या लोकांच्या मनातला विचार जो आहे, मानवी मन जे आहे, मानवी मनाला आवश्यक असणारी पोषक तत्वे आहेत, जी मूल्य आहेत, ते आपण त्याच्यामध्ये पेरली तर माणूस माणसाशी जोडला जातो. कारण मला माहिती आहे की लोकांच्या मनावरती, विचारावरती एक मलब आलेला आहे आणि ते मलब काही कायमस्वरूपी नाही आहे. तुम्ही थोडीशी जर मानवतेची फुंकर त्याच्यावरती मारली तर मग माणूस पुन्हा एकदा आपल्या मूळ प्रवाहामध्ये येतो आणि पुन्हा एकदा आपल्याशी एकरूप होऊन जातो. आणि ती फुंकर मारण्याचं धाडस मात्र आम्ही दाखवलं पाहिजे, एवढंच आहे. आणि म्हणून अधिक वेळ न करता आदरणीय अध्यक्ष महोदयांनी इशारा दिला आहे आणि मला माहिती आहे की वेळेचं बंधन काय असतं, कारण मी साहेब 100 कार्यक्रम केले तर त्यातले 60 कार्यक्रम मी निवेदक असतो आणि चिठ्ठी द्यायची वेळ माझ्यावर येते, त्यामुळं मला कळतंय. आणि म्हणून मी या सगळ्या लोकांसमोर जास्त बोलावं एवढा माझा अभ्यास सुद्धा नाही आहे, तरी सुद्धा मला संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.